संध्याकाळचे सहा वाजत आले होते. पावसाचा जोर ओसरलेला होता. दिवसभर माळरानावर चारा चरून गुरेढोरे आपल्या गोठ्यांकडे शांतपणे जात होती. त्यांच्यामागे गुराखीसुद्धा त्यांच्यावर न ओरडता शांतपणे हातात काठी घेऊन चालत होता. वडाच्या पारावर काही रिकामटेकडी म्हातारी उगाचच सुतकी चेहरा करत समोरच्या कच्च्या रस्त्याकडे पाहात बसलेली होती. त्या वडाच्या पाराजवळच पारगावचं छोटंसं सरकारी कार्यालय होतं. त्या कार्यालयाच्या दरवाजावर तशी पाटीसुद्धा लटकत होती. जवळपास मोडकळीला आलेल्या त्या कार्यालयात गणपत चोरगे हा सरकारी कार्यालयातील माणूस गावातील दोन तीन ग्रामपंचायत सदस्यांसोबत कसली तरी चर्चा करत बसलेला होता. पावसापाण्याचे दिवस होते आणि यावर्षी पाऊस जरा जास्तीचाच झालेला होता. वादळवाऱ्यासोबत पावसाने गेल्या आठवड्यात चांगलेच थैमान घातलेले होते. त्यामुळे गावातील काही घरांची छपरे उडून गेलेली होती. शेतात अतिरिक्त पाणी साठून राहिल्याने पिकांचे नुकसान झालेले होते. काही भागात जनावरांच्या गोठ्यांचे छप्पर खाली पडून काही गुरांना प्राणसुद्धा गमवावे लागले होते. सरकारने या गोष्टीची दखल घेऊन लागलीच संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन गावागावात जे काही नुकसान झालेले होते त्याची पाहणी करून सरकार दरबारी अहवाल सादर करायला सांगितलेलं होतं. त्यामुळे नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळणार होती. त्यामुळे शहरामधून इथे पारगावात गणपत चोरगे यांना पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करायला यावं लागलं होतं. दिवसभर पाहणी करून संध्याकाळच्या सुमारास चोरगे गावातील सरकारी कार्यालयात पाहणीमध्ये आढळून आलेल्या गोष्टींचा मसुदा तयार करत बसलेले होते. त्यांच्या आजूबाजूला गावातील मंडळी कोंडाळ करून उभी होती. चला या दोन तीन गोष्टी व्यवस्थित लिहिल्या की अहवाल तयार होईल. वहीत नजर रोखत पेनने काहीतरी लिहीत चोरगे बोलले. हा ते होईलच ओ साहेब, पण नुकसान भरपाई कव्वा पतूर मिळन ते जरा सांगा की. बाजूला उभा असलेला ग्रामसेवक कसंबसं हसत चोरगेंना म्हणाला. त्याच्या या प्रश्नासरशी काहीशा तिखट आवाजात चोरगे म्हणाले. सरकारी काम आहे अहो दादा. आत्ताशी कुठे अहवाल बनवायला मजकूर लिहितोय मी. तो मोठ्या साहेबांकडे सुपूर्द होणार. त्यात अजून काही कमी जास्त असेल तर पाहिलं जाईल. मग सरकारकडे ती फाईल पाठवल्यावर सरकार तेव्हा यावर मदतीची रक्कम जाहीर करेल. तेव्हाच काय ते कळेल. एवढं बोलून चोरगेंनी पेन खिशाला लावला. वही मिटवून त्यांच्या जवळील बॅगेत ठेवली. चोरगेंच्या या बोलण्यावर अजून एक दुसरा या खेडेगावातील खेडवळ माणूस जो बाजूला उभा होता तो म्हणाला.
कमी काय लिहू नका बघा त्या अहवालात. जे असंल ते जास्तीचं लिहा आणि असं म्हणून दात काढत फी फी करत हळू आवाजात हसू लागला. ते आता आमचे मोठे साहेबच ठरतील. असं म्हणत त्या माणसाकडे दुर्लक्ष करत चोरगे जागेवरून उठले. खिडकीतून बाहेर पाहत त्यांनी पावसाचा अंदाज घेतला. पावसाने जरा विश्रांती घेतलेली होती. त्यामुळे जास्त पाऊस वाढायच्या आत परत शहराकडे आपल्या घरी जावे असा विचार चोरगेंनी केला. कारण गावातील नदीला पाणी जास्त आल्याने पुलावरून पाणी वाहू लागले. मग लोकं, वाहने त्या धोकादायक स्थितीत पुलावरून जाऊ शकत नसत. चोरगेंनी स्वतःचं वाहन सोबत आणलं नसल्याने गावातीलच टमटम किंवा अन्य वाहनांनी अंधार पडायच्या आत गाव सोडावं असा विचार चोरगेंनी केला. त्यामुळे पटापट सामान आवरून, वही आणि काही कागदपत्रे पिशवीत ठेवून, ती पिशवी खांद्याला अडकवून चोरगे जाण्यासाठी निघाले. सरकारी कार्यालयातून चोरगे बाहेर पडले तसं त्यांच्यामागे कार्यालयातील इतर ग्रामस्थसुद्धा त्यांच्या मागोमाग बाहेर आले. बरं चला निघतो मी आत्ता. अंधार पडायच्या आत घरी जावं लागेल. कारण उद्या परत शहरातील कार्यालयात जाऊन मसुदा सुपूर्त करावा लागणार आहे. खांद्यावरची पिशवी नीट करत आभाळाकडे टक लावून पाहत चोरगे म्हणाले, आवो साहेब, आत्ता अंधार पडन. रातच्याला इथंच राहा. की सकाळच्या कोंबडा आवरायच्या वक्ताला लगोलग निघा. सरकारी बिल्डिंगमध्ये चांगल्या खोल्या हायेत, माणसंपण आहेत हाताशी. एक वृद्ध ग्रामस्थ कपाळावर आठ्या पाडत म्हणाला. नाही नाही नको. थांबता येणार नाही आणि जरी थांबलो तरी उद्या सकाळी धावपळ होईल. चोरगे जरा पुढे जात म्हणाले, खरं आहे साहेब तुमचं. पर पावसाने लय थैमान घातलं होतं आज. आणि गावच्या बाहेर जी नदी आहे तिच्या पुलावर पाणी आलं होतं सकाळी. तुम्ही आलात तेव्हा जास्त नव्हतं पर आता जरा वाढलं असन. कशाला रिस्क घेता? आन वाहनंपण पुढे जाणार नाही. दुसरा एक ग्रामसेवक काळजीच्या सुरात म्हणाला. पण चोरगेंना थांबण्यात अजिबात रस नव्हता. गावातील लोकांमध्ये राहून त्यांची टकळी ऐकून घ्यायची त्यांची मुळीच इच्छा नव्हती. एक तर आधीच दिवसभराच्या कामाने त्यांना शीण आलेला होता. हा साहेब, उद्या पाणी कमी होईल तवा जावा. बाजूचा अजून एक ग्रामस्थ ग्रामसेवकाच्या कानाला लागून काहीतरी पुटपुटला. तसा त्या ग्रामसेवकाचा चेहरा हिरवागार पडला. त्याने बाजूच्या वृद्ध ग्रामस्थाला जवळ बोलावून कानात काहीतरी सांगितलं तसं त्या वृद्ध ग्रामस्थाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. चोरगेंचे त्यांच्या पुटपुटण्याकडे लक्ष नव्हतं. ते आपले समोर रस्त्याकडे पाहत उभे होते. साहेब, ऐका जरा. आजची रात्र थांबा. सकाळच्या पहिल्या वक्ताला मी स्वतः तुम्हाला शहरापर्यंत सोडायला येतो. जराशा खालच्या आवाजात चाचरत ग्रामसेवक बोलला. नाही अहो, मला निघावं लागेल. काहीशा त्रासिक सुरात चोरगे म्हणाले आणि पुढे चालू लागले.
त्यांच्या आग्रहाला न जुमानता चोरगे चालू लागले. मागे उभ्या असलेल्या गावकऱ्यांमध्ये कुजबूज चालू झाली. चोरगे थांबायला तयार नव्हते. ते तसेच पुढे चालू लागले. मागे उभे असलेल्या गावकऱ्यांपैकी एक जण पळत चोरगेंजवळ आला आणि त्यांना थांबवून म्हणाला, "साहेब, अहो एक सांगायचं होतं." चोरगेंच्या अगदी जवळ येत तो गावकरी म्हणाला. थोडंसं थांबून त्रासिक चेहरा करत चोरगे म्हणाले, "बोला." "साहेब, जर पुलावर पाणी असलं अन तुम्हाला पुढं जाता आलं नाही की सरळ माघारी वळा अन गावात यवा. अन कुठंबी आसरा घेऊ नकासा साहेब." त्याच्या या वाक्यावर चोरगेंना जरासं विचित्र वाटलं की हे लोक आजची रात्र गावातच काढा असं का म्हणत असावेत. कदाचित नुकसानभरपाई जास्त मिळावी म्हणून रात्री कोंबडं, मटण वगैरे खायला घालून लागूलचालन करायचा विचार दिसतोय यांचा. नक्कीच असंच काहीतरी असावं, नाहीतर कशाला कोणी राहायचा आग्रह करेल. बरं ठीक आहे, असं बोलून पिशवी सांभाळत चोरगे चालू लागले. काय डोक्याला ताप आहे असतो ना अशा लोकांचा, असं वाटून परत काहीतरी कारणं काढून त्यांनी थांबू नये म्हणून चोरगे भराभर चालू लागले. रस्त्याच्या शेवटी वळणावर चोरगेंनी सहजच मागे वळून पाहिलं तर ते दोन तीन गावकरी गंभीर चेहऱ्याने चोरगेंकडेच पाहत उभे होते. चोरगेंना जरासं आश्चर्य वाटलं. पण अंधार पडायला जरासाच अवधी असल्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत ते पुढे चालू लागले. वेशीबाहेर पोहोचताच त्यांना सुदैवाने एक टमटम उभी असलेली दिसली. "चला लवकर आत्ता बसा, पुलावर पाणी वाढायच्या आत जायचं आहे." टमटमवाला ओरडत बोलला. त्याच्या बोलण्यासरशी बाजूला बसलेले दोन तीन खेडूत आणि त्यांच्या बायका टमटममध्ये बसल्या होत्या. चोरगेसुद्धा सीटवर एका कोपऱ्यात बसले आणि टमटम चालू झाली. आजूबाजूला पाहत चोरगे बसलेले असताना त्यांना दिसलं. बाहेर बहुतांश ठिकाणी पाणीच पाणी झालेलं होतं. सगळ्या शेतात पाणीच पाणी झालेलं होतं. लोकांचं चांगलंच नुकसान झालेलं दिसत होतं. तशी गावची लोकसंख्या पण जास्त नसल्याने नुकसानभरपाई लगेचच मिळेल असे वाटत होतं. वेशीपासून टमटम आता बरीच दूर चालली होती. काही वेळातच टमटम रस्त्यावरील खड्ड्यांतून मार्ग काढीत नदीच्या पुलाजवळ आलेली होती. समोर पाहिलं तर अख्खा पूल हा पाण्याखाली गेलेला होता आणि नदीचा प्रवाहदेखील जोरदार होता. कालच्या पावसाने नदी चांगलीच दुथडी भरून वाहत होती. टमटमवाल्याने गाडी जागीच थांबवली.
च्यामायला, ज्याची भीती होती तेच झालं. समदा पूल पाण्याखाली गेला हाय. टमटमवाला चरफडत बोलला. टमटममधल्या प्रवाशांनीसुद्धा कपाळावर हात मारून घेतला. चला आता, टमटम पुढे जाणार नाही. सरळ गावाकडं जाऊयात आता. एवढं म्हणून टमटमवाल्याने टमटम मागे वळवली. अंधार चांगलाच पडू लागलेला होता. चोरगेंना कळेना की आता काय करावे. आत परत गावात जावं लागणार आणि त्या ग्रामस्थांची टकळी ऐकत बसावं लागणार. जे करण्याची चोरगेंना अजिबात इच्छा नव्हती ते करण्यापेक्षा इथंच कुठेतरी रात्रीचा आसरा घ्यावा असं चोरगेंना वाटलं. टमटम वेशीजवळ पोचण्याच्या आत त्यांनी जरा दूरवरच टमटमवाल्याला टमटम उभी करायला सांगितली आणि ते खाली उतरले. चोरगेंना सोडून टमटम पुढे गावात निघून गेली. चोरगे एकटेच रस्त्यावर उभे होते. पुलावर पाणी असल्याने रस्त्यावर अन्य कोणतेही वाहन ये-जा करताना दिसत नव्हते. खांद्यावरची पिशवी सावरत चोरगे एकटेच रस्त्यावरून चालले होते. आता अंधारदेखील चांगलाच पडलेला होता. समोर एक कच्चा रस्ता डाव्या बाजूला वळलेला चोरगेंना दिसला. तिथून पुढे गावात विरुद्ध दिशेला प्रवेश करता येईल आणि कोणाच्यातरी घरात आजची रात्र आसरा मिळेल या उद्देशाने चोरगेंनी कच्च्या रस्त्यावरून आपली पावले उचलायला सुरुवात केली. अंधार पडल्याने रातकिड्यांचा आवाज येत होता. दोन दिवस पाऊस पडल्याने गावात वीजदेखील नव्हती. त्यामुळे काळोख अजूनच भयानक वाटत होता. आजूबाजूला झाडी होती. त्यातून किर्र किर्र असा आवाज येत होता. चोरगेंना खरंतर थोडी भीती वाटत होती, पण ती दूर करायला ते आपल्या कामाचा विचार करायला लागले. विचार करत रस्ता तुडवत चोरगे पुढे चालले होते. अजून कोणाचं घर दिसत नव्हतं. रातकिड्यांचा आवाज वाढलेला होता. थोडं पुढं गेल्यावर जराशा अंतरावर एक मिणमिणता प्रकाश दिसत होता. चोरगे त्या दिशेने कच्च्या रस्त्याच्या आजूबाजूला काटेरी झाडे होती. चोरगे जसे जसे पुढे जाऊ लागले तसं तो प्रकाश त्यांना स्पष्ट दिसू लागला. कच्चा रस्ता सोडून जरा आतल्या बाजूला वळालं की एक घर दिसत होतं. चोरगे त्या दिशेला वळले. काही अंतर चालल्यावर ते त्या घराजवळ पोचले. घराच्या आतून मेणबत्त्यांचा प्रकाश बाहेर येत होता आणि बाजूच्या खिडकीजवळ एक मोठी मशाल लागलेली दिसत होती, ज्यामुळे घराच्या आसपासचा परिसर न्याहाळता येत होता. आजूबाजूला आता चांगलंच काळोख पडलेलं दिसत होतं. चोरगे त्या घराजवळ आले. ते एक जवळपास मोडकळीला आलेलं घर होतं. जुन्या दगडाचं बांधलेलं ते घर होतं, पण तरीही पडकं घर असल्याप्रमाणे ते वाटत होतं. कोण राहत असेल अशा घरात असं वाटून चोरगेंनी दार वाजवलं. आतून कसलाच प्रतिसाद आला नाही. चोरगेंनी थोडा वेळ पाहून परत दारावर आवाज केला. कोणीही बाहेर आलं नाही. चोरगेंना जरा आश्चर्य वाटलं. जरा जोर लावून त्यांनी दार वाजवण्याचा प्रयत्न केला तसं दार पुढे सरकलं. म्हणजे दार उघडंच होतं. तर स्वतःशीच पुटपुटत चोरगेंनी दार आत ढकलून घरात प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश करताच चोरगेंना मेणबत्त्यांचा प्रकाश पसरलेला दिसला आणि आजूबाजूला लाकडी खोकी आणि गवताचे भारे पडलेले दिसत होते. चोरगे दरवाजाजवळच घुटमळले. आहे का कोणी आतमध्ये? चाचरत चोरगे बोलले. आतमध्ये एक खोली असलेली दिसत होती. घरातील सामान अस्तव्यस्त पडलेलं दिसत होतं. घरात एक विचित्र प्रकारचा दर्प येत होता. आजूबाजूला चोरगे निरीक्षण करत असतानाच चोरगेंसमोर अचानक वयोवृद्ध झालेली म्हातारी येऊन मख्ख चेहऱ्याने उभी राहिली. ती म्हातारी अशी अचानक येऊन थांबल्याने चोरगे दचकले. म्हातारी अशी अचानक कशी काय येऊन पुढ्यात उभी राहिली असं वाटून चोरगेंच्या तोंडातून शब्द फुटेना. आतल्या खोलीतून ती म्हातारी आली की अजून कुठून हे चोरगेंना कळेना. डोक्यावरचे पांढरे केस, अंगात खेडवळ पद्धतीची साडी घालून शांत चेहऱ्याने म्हातारी चोरगेंकडे पाहत उभी होती. गणपत चोरगे घाबरलेल्या आवाजात म्हणाले, मी गणपत चोरगे. सरकारी कामानिमित्त गावात पाहणीसाठी आलेलो होतो. परतत असताना नदीच्या पुलावर पाणी साठल्याने माघारी जाता आलं नाही. आजची रात्र राहायला कुठे जागा मिळेल का ते पाहत असताना इथे आलो. आजची रात्र जागा मिळेल का मला? एका दमात चोरगेंनी आपल्याबद्दलची माहिती सांगून इथे येण्याचा हेतू सांगितला. एवढं सांगून पण ती म्हातारी काहीही बोलली नाही की तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले नाही. अजून पण ती म्हातारी तशीच मख्खपणे चोरगेंकडे पाहत उभी होती. चोरगेंना तशी भीती वाटली. ते अंग चोरून तसेच उभे राहिले. बसा तिथं. बाजूच्या मोडकळीला आलेल्या खुर्चीत बसण्याचा इशारा करत म्हातारी तशाच मख्ख चेहऱ्याने आतमध्ये निघून गेली. चोरगेंना खरंतर यापेक्षा जास्त आधाराची अपेक्षा होती. पण तसं काही झालेलं नव्हतं. बाजूच्या कळकट खुर्चीवर बसत चोरगेंनी आपली पिशवी बाजूला ठेवून दिली. बाहेर हलकासा पाऊस चालू झाल्यासारखं वाटत होतं. एकदम वीजसुद्धा कडाडून गेली. पूर्ण परिसर काळोखात बुडून गेलेला होता. बरं झालं हे घर सापडलं, नाहीतर पुढे पावसात चांगलाच अडकलो असतो.
पॅन्टवरची घाण हाताने साफ करत चोरगे मनातच म्हटले. अजूनही त्यांना घरात कसलाही विचित्र दर्प येतच होता. पॅन्ट साफ करून चोरगेंनी वर पाहिलं तर म्हातारी हातात पाण्याचा ग्लास घेऊन उभी होती. चोरगे दचकले. त्यांना वाटले ही म्हातारी असंच अनपेक्षितपणे समोर येऊन दचकावू लागली तर आपल्याला हृदयविकाराचा झटकाच येईल. म्हातारीच्या हातातील पाण्याचा ग्लास घेऊन चोरगेंनी घटाघटा पाणी प्यायले. तेवढ्यात आतल्या खोलीतून कोणाच्यातरी खोकण्याचा आवाज आला. कोणीतरी जोरजोरात खोकत होतं. चोरगेंनी जरा चमकूनच म्हातारीकडे पाहिलं. आमचं मालक हायेत. आजारी असत्यात, म्हातारी गंभीर चेहरा करत म्हणाली. चोरगेंनी काहीही विचारलं नाही कारण चोरगेंना इतर कोणत्याही गोष्टीचं घेणंदेणं नव्हतं. आजची रात्र कशीबशी काढायची एवढाच विचार त्यांनी केलेला होता. मी आजची रात्र थांबेन इथे. सकाळ झाली की लगेच जाईन, चोरगे कशाबशा आवाजात म्हणाले. त्यावर म्हातारीने नुसतंच चोरग्यांकडे पाहत हम्म असं म्हटलं अन् ती आतमध्ये निघून गेली. आता इथे झोपायचं कुठे असा विचार करत असतानाच आतून म्हातारी एक चटई आणि गोधडी घेऊन आली. चोरगेंच्या पुढ्यात ते टाकून आतमध्ये निघून गेली. चोरगे यावर काहीही बोलले नाहीत. बाजूला गवताचे ओलसर भारे, अस्तव्यस्त सामान अशा घाणेरड्या अवस्थेत झोपायचं म्हणजे चोरगेंना शिसारीच आली. आजची रात्र कशीबशी काढून इथून सकाळी लवकरच सटकायचं असा विचार करत चोरगेंनी म्हातारीने आणलेली चटई खुर्चीच्या शेजारी पसरवली. चटईवर अंग टाकून चोरगे शांतपणे पडले. बाहेर पूर्ण किर्र अंधार पडलेला होता. घुर्रघुर्र असा घुबडाचा घुत्कार तेवढा ऐकू येत होता. घरात आल्यापासून चोरगेंना एक प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. जणू काही अंग दोराने बांधल्यासारखं वाटत होतं. काही वेळ ते तसेच डोळे मिटून पडून विचार करू लागले. त्यांना झोप काही केल्या येईना. नाकात तो विचित्र दर्प परत दरवळला आणि त्यांची तंद्री भंग पावली. कसला वास असावा हा चोरगेंच्या काही केल्या समजेना. चोरगेंना अचानक लघवीला जायची इच्छा झाली. पण आता इथे बाथरूम कुठे आहे हे म्हातारीला विचारायचं ते विसरूनच गेले होते. रात्री असं लघवीला जायची चोरगेंना सवय असल्याने बाथरूम कुठे आहे हे म्हातारीला विचारावं या उद्देशाने चोरगे उठले.
हळू आवाजातच त्यांनी म्हातारीला "मावशी, अहो ऐकता का? " अशी हाक मारली. पण कोणीही आलं नाही. परत एक दोनदा चोरगेंनी आवाज देऊनदेखील कोणीही आलं नाही. तेव्हा म्हातारी कदाचित झोपली असेल असं वाटून आणि बाथरूमची सोय कुठे आहे हे माहीत असणं गरजेचे असल्याने स्वतःच आतमध्ये जाऊन म्हातारीला विचारावं असं त्यांना वाटलं. चोरगे हळूच आतमधल्या खोलीत जायला लागले. पुढे काही अंतरावर एक छोटासा लाकडी दरवाजा होता. चोरगे हळुवारपणे त्या दरवाजाजवळ आले. दरवाजा हलकासा उघडाच होता आणि आतून परत एकदा तोच विचित्र दर्प चोरगेंच्या नाकात शिरला. आतमध्ये कोणी असेल की नाही हे चोरगेंना माहीत नव्हतं. एक अनामिक भीतीची शिरशिरी चोरगेंच्या मनात उगाचच उठली. दरवाजाच्या जवळ जाऊन हळूच चोरगेंनी आतमध्ये पाहिलं. आतमध्ये खोलीत लाकडी फळ्या ठेवलेल्या होत्या. त्या फळ्यांवर काही काचेच्या बरण्या ठेवलेल्या होत्या आणि त्या पारदर्शक बरण्यांमध्ये कसलातरी द्रव पदार्थ ठेवलेला दिसला. आतमध्ये लावलेल्या काही मेणबत्त्यांमधून जेवढा प्रकाश येत होता त्यातून जेवढे पाहता येईल एवढंच चोरगे पाहत होते. बाजूलाच एक खाट ठेवलेली होती. त्या खाटेवर कोणीतरी झोपलेलं होतं. चोरगेंना फक्त त्या व्यक्तीचे पाय दिसत होते. मगाशी म्हातारी सांगितल्याप्रमाणे तिचे मालक असावेत कदाचित चोरगेंना वाटून गेलं. पण म्हातारी आतमध्ये आहे की नाही हे पाहण्याकरिता चोरगेंनी अजून दार हळूच पुढे करून आतमध्ये डोकावून पाहिलं तर समोर एका लाकडी टेबलजवळ म्हातारी आपले पांढरे केस मोकळे सोडून हात बाजूला पसरून पाठमोरी उभी होती. कदाचित डोळे मिटून काहीतरी करत असावी. बाजूला एका चुलीवर एक छोटंसं भांडं ठेवलेलं आणि त्यामध्ये काहीतरी उकळत होतं. त्याचाच विचित्र दर्प सगळीकडे पसरलेला होता. त्या चुलीजवळच बाजूला काही मानवी हाडे पसरलेली दिसत होती. चोरगेंनी हे सगळं पाहून एकदम आ. करून तोंड वासलं. हे नक्की काय चालू आहे हे त्यांना समजेना. अचानक त्यांची नजर म्हातारीच्या बाजूला असलेल्या एका मडक्यावर गेली आणि ते दृश्य पाहून त्यांना भीतीने आपली शुद्ध हरपतेय की काय असं वाटून गेलं. त्या उपड्या ठेवलेल्या मडक्यावर एक कोंबडी उभी होती, जिचं शिर कापलेलं होतं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे शिर कापलेलं असूनसुद्धा ती कोंबडी जिवंत होती आणि आपले पंख वरखाली हलवत उभी होती. मानेवरच्या तिच्या कापलेल्या भागातून रक्ताचे थेंब मडक्यावर पडत होते. हे दृश्य पाहून चोरगे जागीच गोठून गेले. एवढ्यात घर्रघर्र.
असा आवाज येत होता. आश्चर्य वाटून चोरगेंनी तिकडे पाहिलं तर तो माणूस डोळे सत्ताड मोठे करून दरवाजाकडे पाहत होता. त्या माणसाला कदाचित जागचे हलता येत नसावे. पण त्याच्या कपाळावर एक काटकी धाग्याच्या साहाय्याने बांधलेली होती. त्या माणसाला कदाचित बोलताही येत नसावे. त्याच्या घशातून फक्त घरघर असा आवाज येत होता. त्या माणसाचा तो भयंकर चेहरा पाहून चोरगेंची बोबडीच वळली. आधी ती शीर नसलेली जिवंत कोंबडी आणि आत्ता तो डोक्यावर काटकी बांधलेला, डोळे मोठे करत बघत असलेला माणूस पाहून चोरगेंच्या अंगाला भयान कापरं भरलं. त्यांचा श्वास वेगाने वरखाली होऊ लागला. अंगात सगळं त्राण एकवटून चोरगेंनी तिथून काढता पाय घेतला. थरथरत्या अंगानेच चोरगे बाहेरच्या खोलीत आले. त्यांची विचारशक्ती पूर्णपणे कुंठित झालेली होती. आल्या आल्या त्यांनी चटईवर अंग टाकलं. डोक्यावर पूर्णपणे गोधडी पांघरून ते धपापत्या उराने पडून राहिले. आपण आत्ता काय पाहिलं यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. म्हातारीचं ते केस सोडलेलं रूप, मानवी हाडे आणि त्याहूनही कहर म्हणजे ती शीर कापलेली जिवंत कोंबडी. नक्की आपण काय पाहिलं ते सत्य होतं की भ्रम त्यांनाच कळेना. आपण स्वप्नात तर नाही ना असं चोरगेंना वाटलं. म्हातारी नक्की काय करत होती? खाटेवरचा तो विचित्र माणूस नक्की कोण होता? त्याची ही अवस्था कशामुळे झाली असेल? एक ना एक प्रश्न चोरगेंना पडत होते. या कुशीवरून त्या कुशीवर वळण्याचेसुद्धा धैर्य चोरगेंमध्ये नव्हते. या घरातून कुठेतरी पळून जावं असं चोरगेंना वाटलं. पण पळून जाणार कुठे? मध्यरात्री झालेली होती. अचानक बाहेर घुबडांचे घुंगतार वाढले होते. बाहेरच्या झाडांवर वटवाघळांची फडफड होऊ लागली होती. अशामध्ये बाहेर पडून जायचं कुठे हे काही चोरगेंना कळेना. विचार करता करताच चोरगेंना कधी झोप लागली हे कळलेच नाही. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. उर्वरित भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.